नमस्कार, मी विश्वजित तुम्हा सर्वांचं बखर लाईव्हमध्ये मनापासून स्वागत करतो. 98वा अखिल भारतीय साहित्य संमेलन हे दिल्लीमध्ये तालकोटरा या स्टेडियममध्ये पार पडत आहे आणि सकाळपासूनच आता आपण पाहतोय की विविध जे परिसंवाद असतील, संवाद असतील, अशा विविध कार्यक्रमांनी हे संपूर्ण साहित्य संमेलन भरून गेलेलं आहे. आणि आपल्यासोबत विधान परिषदेच्या उपसभापती नीलमताई गोऱ्हे आहेत. ताई, स्वागत आहे आपलं. ताई, एकंदरीतच काल या साहित्य संमेलनाचं उद्घाटन झालं आणि हे साहित्य संमेलन दिल्लीमध्ये भरतं आहे. एक अमराठी भाषिक प्रदेशामध्ये मराठी साहित्य संमेलन भरते, हे एक विशेष गोष्ट आहे. याबाबत काय सांगाल?
एकतर याच्यापूर्वी पण बडोदा, गुमान अशा ठिकाणी साहित्य संमेलनं झालेली आहेत. महाराष्ट्रामधले जसे साहित्याचे रसिक आहेत, तसंच मराठी विश्वाशी जोडलेले लक्षावधी कुटुंब दिल्ली, उत्तर प्रदेश, हरियाणा, कर्नाल, मध्य प्रदेश या ठिकाणी राहिलेली आहेत. आणि जी छत्रपती शिवाजी महाराजांबरोबर किंवा पेशव्यांच्या बरोबर जे लोक गेले ते इंदोर प्रत्येक ठिकाणी, अगदी काशीच्या मंदिरातसुद्धा मराठी आपल्याला गुरुजी दिसतात. आणि म्हणून दिल्लीमध्ये संमेलन होतं आहे. दिल्ली माझं आवडतं शहर आहे. जवळजवळ 30-35 वर्ष मी दिल्लीमध्ये अनेक महिलांच्या बैठकांना येते. आता उपसभापती झाल्यापासून पार्लमेंटमध्ये आमच्या संसदीय विभागाच्या बैठका असतात, त्याच्यामध्ये मी जात असते. आणि त्या बैठकांमध्ये आलं की एक वैश्विक आणि राष्ट्रीय दृष्टिकोन आपल्याला मिळतो. त्याचबरोबर असं मराठी लोकं एकत्र आलेली आहेत म्हटल्यावरती इथे अजून पुढे काम करण्यासाठी, आपल्याला लोकांशी जोडलं जाण्यासाठी काल जे मोदी साहेबांनी सांगितलं की भाषा भगिनी, कुठल्याही भाषेशी वैर न करता आपापल्यामधले नातं दृढ करण्यासाठी हे संमेलनामध्ये जे परिसंवाद ठेवलेले आहेत, माझा सहभाग कविकट्ट्याचं उद्घाटन मी केलेलं आहे. हा 14 नंबरचा आमचा स्टॉल आहे, ज्याच्यामध्ये स्त्री आधार केंद्राचं, विधान परिषद व माझे कामकाज याच्याबद्दलची सगळी पुस्तकं आणि समग्र वाङ्मय इथे ठेवलेले आहेत. 30पेक्षा जास्त पुस्तकं इथे ठेवलेली आहेत. आणि त्याचबरोबर उद्या आम्ही असे घडलो या विषयावरती चर्चा आहे, ज्याच्यामध्ये राजीव खांडेकर आणि प्रवीण बर्दापूरकर माझी मुलाखत घेणार आहेत. आणि उद्या समारोप जो आहे त्याला माननीय एकनाथजी शिंदे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार हे येणार आहेत. आणि आपण पाहिलं की तुम्ही प्रतिक्रिया विचारली तर मला असं वाटतं की माणसाने एकमेकाला मदत करणं हा एक सांस्कृतिकच औदार्याचा भाग आहे. आणि मोदीसाहेब जेव्हा स्टेजवर असतात त्याला प्रत्येकाशी ते वैयक्तिक चर्चा शेवटी संपल्यावर थोडा वेळ करतात. आणि त्याचबरोबर अशा प्रकारने ते जर का दक्षतेने दुसऱ्याची काळजी घेत असतील तर मला असं वाटतं एक सुसंस्कृतपणाचा तो भाग आहे, त्याचं मी स्वागत करते.
नक्कीच. साहित्य संमेलनाच्या अध्यक्षा तारा भावाळकर यांनी काल उद्घाटन प्रसंगी अनेक मुद्दे आपल्या भाषणामध्ये त्यांनी व्यक्त केल्या, पण त्यातला एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे तो स्त्रीवादी भूमिकेशी निगडीत होता. तो म्हणजे त्या काल भाषणात असं देखील म्हणाल्या की माझी निवड जी आहे ती स्त्री आहे म्हणून नाही, तर माझ्याकडे गुणवंत आहे म्हणून करण्यात आली. तर एकंदरीत त्यांच्या या विधानाविषयी आणि स्त्रीवादी भूमिकेविषयी काय सांगाल?
त्याच्याबद्दल त्यांनीच काय ते मत व्यक्त केलेलं आहे. मुळामध्ये काही पदं अशी असतात की ज्याच्यामध्ये आरक्षण नसतं आणि मग अशा वेळेला उपसभापती पद असेल, सभापती पद असेल, मंत्रिपदं असतील, काही आयोगाचे अध्यक्षपदं असतील, ही काही नियोजन मंडळं असते होती पूर्वी, त्याच्यावरती अध्यक्षपदं जी असतात ती काही महिला म्हणून राखीव नसतात, गुणवत्तेवरतीच त्याचा निकष ओतला जातो.
स्वायत्त.
आजसुद्धा नमो स्त्री शक्ती वंदन विधेयक पुढे येणार आहे. आत्तासुद्धा विधानसभा आणि विधान परिषदेमध्ये कुठलंही आरक्षण नाही आहे आणि तरीही स्त्रिया निवडून जात आहेत आणि त्यांच्या गुणवत्तेवरतीच शेवटी त्यांची निवड केली जाते, ही वस्तुस्थिती आहे. पण मुळात गुणवत्ता साध्य करण्यासाठी अभ्यास, तळमळ आणि ती जी सातत्य ठेवून काम करावं लागतं ते ताराताईंनी केलेलं आहे. लोकसाहित्याचा त्यांचा जसा अभ्यास आहे तसं त्यांनी प्राध्यापिका म्हणून पण यशस्वी काम केलेलं आहे. आणि जो दुजाभाव समाजामध्ये स्त्रीच्या वाट्याला येतो तो बऱ्याचशा वेळेला स्त्रीचा देह, स्त्रीचं शरीर आहे, त्यामुळे स्त्रीच्या देहाबद्दलची अवहेलनेची भावना जी आहे त्याला त्यांनी कडाडून विरोध केलेला आहे. मला असं वाटतं ते योग्य आहे. काही असंस्कृत लोकं स्त्रीच्या देहाबद्दल जर का अशी अपवित्रतेची भावना धरत असतील तर जातींवरून होणारा भेद, धर्मावरून होणारा भेद किंवा स्त्री शरीरावरून होणारा भेद, या भेदाच्या विरोधात जे ते बोललेले आहेत ते आजच्या काळाला त्यांनी ते बोलणं ही गरज होती आणि तसं त्यांनी अचूक आणि निर्भीडपणाने त्यांनी मांडलेलं आहे. मी त्यांच्या भाषणाचं स्वागत करते.
अगदीच. काल उद्घाटन प्रसंगीच शरद पवार आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची भेट झाली आणि एक त्यांच्यामध्ये सुसंवाद देखील झाला. तर एकंदरीतच त्यांच्यामध्ये काय राजकीय जवळीक वाढतील आगामी काळात किंवा जे काल नरेंद्र मोदींचं शरद पवारांना आदराने पाणी देणं असेल, एकंदरीत या सगळ्याकडे तुम्ही कशा पद्धतीने बघता?
मला असं वाटतं हे सगळे शिष्टाचाराचा किंवा एक चांगल्या पद्धतीने एकमेकाशी सामोरं जाण्याचा भाग आहे. त्याच्यातून कुठलाही राजकीय अर्थ काढणं आजच्या घडीला योग्य होणार नाही. पण राजकारणात एक असतं की पुढच्या काळात काय घडेल हे कुणीच सांगू शकत नाही. त्यामुळे everything is possible in politics एवढंच मी याबद्दल बोलू शकते.
नक्कीच. एक शेवटचा प्रश्न घेतो. खरं तर साहित्य संमेलनाच्या अध्यक्षा तारा भवाळकर या लोकसाहित्याच्या अभ्यासक आहेत. तर खरं तर या महाराष्ट्रामध्ये ज्या लोकसाहित्य आहे त्या म्हणजे लोकपरंपरा असतील, लोकसंस्कृती असतील, हे जे लोककलावंत आहेत यांचं खरं तर जे कला सादरीकरण असतं याच्यातून खरं तर त्यांचा जो आर्थिक भार आहे, आर्थिक भांडवल जे आहे ते फार, उत्पन्न जे आहे ते फार कमी आहे. तर ते वाढवण्यासाठी राज्य शासनाकडून काही प्रयत्न करण्यात येतील का असं काही?
याच्यापूर्वीच मी सन्माननीय मंत्री महोदय उदय सामंत यांना पत्र दिलेलं आहे की साहित्य संस्कृती मंडळ जसं आहे तसं लोकसाहित्याचं एक वेगळं महामंडळ करावं आणि विविध संस्कृतीचे जे भाग आहेत, भारूड आहे, दशावतार आहे, शाहिरी कला आहे, गोंधळ आहे, त्यांना खडी गंमत म्हणून विदर्भामध्ये होते, तर या सगळ्या प्रकारांना प्रत्यक्षामध्ये चालना देणं पुरेसं नाही, तर त्यातल्या कलावंतांना जगवलं गेलं पाहिजे आणि त्यासाठी म्हणून सरकारने काही प्रयत्न करावेत असं मी ऑलरेडी सुचवलेलं आहे.
गोंधळी. अगदी.
त्याच्यामध्ये डॉक्टर गणेश देवींसारखे लोकही आमचे स्नेही आहेत, तर त्या दृष्टीने मी नक्की प्रयत्न करेन.
नक्कीच. खूप खूप धन्यवाद मॅडम. तर एकंदरीतच आपण पाहिलं तर आपल्यासोबत नीलमताई गोऱ्हे होत्या. विश्वजित भालेराव, bakharlive.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.